नमस्कार मंडळी, मी PANDHARINATH THOMBRE. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. गेल्या काही दिवसामध्ये ज्या घटना घडल्या आहेत यामधून आपण नेमकी काय शिकलो? अतिरेक्यांनी केलेला पहलगाम येथील हा हमला, यामध्ये निष्पाप 25 लोकांचे बळी गेले. ही घटना ही अचानक घडली. अनेक लोक येथे पर्यटकासाठी गेले होते, मात्र त्यांच्यावर अचानक हमला झाला आणि त्यांना आपला जीव गमवावा लागला. आता नुकतीच एक विमान अपघाताची घटना घडली. यामध्येही जवळपास 250 ते 300 निष्पाप लोकांचे बळी गेले आणि तेही अचानक गेले, आनंद उत्साह साजरा करत असताना आणि पुढचे ध्येय जीवनातील गाठण्यासाठी कोणी विदेशात जात होतं तर कोणी आप्तस्वकीयांना भेटण्यासाठी जात होतं, मात्र त्यांना यामध्ये अचानक जीव गमवावा लागला. आणि अशा घटना दररोजच घडतात. यामधून आपण नेमकी काय शिकलो? आपण समाजात वावरत असताना कसं वागलं पाहिजे? आपला हा दिवस शेवटचा कधी होईल हे कुणालाही सांगता येत नाही. हे असतानाही आपण राग, द्वेष, मत्सर, अहंकार आदी सर्व विकार सोबत घेत द्वेषाने जगत असतो. त्यामुळे नेहमी चांगलं वागा, हसत वागा आणि विना टेन्शन जीवन जगा. हेच या घटनामधून आपण शिकलं पाहिजे. सर्वांशी चांगलं वागलं पाहिजे. तुम्हीही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा की या घटनामधून आपण नेमकी काय शिकलो आणि आपण समाजात वावरताना कसं वागलं पाहिजे. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद. थांबतो.